सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस जया एकादशी आलेली आहे. याच एकादशीला भीष्म एकादशी म्हणून सुद्धा आपण ओळखत असतो. बघा, महिन्यातून दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षात, एक कृष्ण पक्षात. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणून आपण साजरी करत असतो. संसारिक सुख आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्ती होते. या एकादशीचं व्रत केल्याने, उपवास केल्याने आपल्याला आयुष्यभर संसारिक सुख, आनंद आणि सुख ऐश्वर्याची प्राप्ती होते आणि मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. त्याचबरोबर जे काही कळत न कळत पाप झालेले असतील आपल्याकडून, त्यातून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. काही वेळा बऱ्याच बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, काहींना बाहेरची पीडा झालेली असेल, भूत पिशाच किंवा बाहेरील बाधा, तर या एकादशीचं, जया एकादशीचं व्रत केल्याने या सर्व पीडेतून सुद्धा मुक्तता मिळणारं हे व्रत आहे. त्याचबरोबर लक्ष्मी नारायणांची कृपा सुद्धा आपल्याला मिळत असते जया एकादशीचं व्रत केल्याने. बघा, वर्षातून चोवीस एकादशी येतात. बरेचसे लोक या चोवीसच्या चोवीस एकादशीचं व्रत करतात. महिन्यातल्या दोन एकादशी, शुक्ल पक्षातील आणि कृष्ण पक्षातील. काही लोक फक्त वर्षातल्या दोन एकादशी करतात, आषाढी आणि कार्तिक. तुम्ही जर हे व्रत करत असाल, उपवास करत असाल तर उपवास करा करा तुम्ही. ज्यांना नाही उपवास जमत, आपण व्रत तर करू शकतो. सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात एक एक तुळशीचं पान आणि चिमूट चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे सर्वांनी. आंघोळीचा हा उपाय सर्वांनी जरूर करायचा आहे. गुरुवार आलेला आहे आणि जया एकादशी, तर एकादशी एकादशी तिथी प्रारंभ होणार आहे आज अठ्ठावीस जानेवारी बुधवारी संध्याकाळी चार वाजून सदोतीस मिनिटांनी ही जया एकादशी तिथी प्रारंभ होणार आहे आणि एकोणतीस जानेवारीला गुरुवारी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. पण उदय तिथीनुसार एकोणतीस जानेवारीलाच आपल्याला गुरुवारी एकादशी म्हणजे जया एकादशीचं व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. तर उद्या गुरुवार आलेला आहे आणि जया एकादशी, भीष्म एकादशी म्हणून सुद्धा या दिवसाला ओळखलं जातं. सर्वांनी आंघोळीचा उपाय जरूर करा. एक तुळशीचं पान, चिमूटभर हळद, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. उद्या दिवस रात्र नाही काही जमत ना, देवांचा मंत्र तर जपू शकतो. लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपायचा आहे. सोन्यासारखे दिवस येतील. जी काही अडचण असतील आयुष्यात तुमच्या संपून जाईल. जी काही बाधा असेल, पीडा असेल, त्रास असेल, कुणी शत्रू विनाकारण त्रास देत असतील तर संपूर्ण नाश होईल आणि तुम्हाला सर्व सुखांची प्राप्ती होईल. धनधान्य तुमच्या घरात साठेल, बरकत येईल, लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात.
असा हा सोन्यासारखा दिवस आहे, गुरुवार आलेला आहे. महिलांनो, आंघोळीचा उपाय केल्यानंतर घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. थोडंसं गोमूत्र आणि त्यात चिमूटभर थोडीशी हळद टाका. पातळ जरी लेपन केलं पण घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करायचं आहे. आपण छान हळदी कुंकू वाहून मुख्य उंबरठ्याची पूजा करा. दोन्ही वेळेला झालं तर दोन्ही वेळेला मुख्य दाराशी दिवा लावायचा आहे. उद्या तुळशी मातेची छान पूजा करायची आहे. तुमच्या दारात जर तुळस नसेल तर जया एकादशीचा दिवस आहे, छानसं तुळशीचं रोप लावा. महिलांनो, अजून दोन रोपं लावायची आहे तुम्हाला. त्यामध्ये एक तुळशीचं रोप, त्याचबरोबर एक झेंडूचं, पिवळ्या झेंडूचं किंवा ऑरेंज झेंडूचं रोप छान तुम्ही लावू शकता उद्या. एक आणखीन रोप म्हणजे आवळ्याचं रोप. साक्षात लक्ष्मी नारायण आवळ्याच्या रो वृक्षामध्ये वास करतात, तर तुम्ही आवळ्याचं रोपसुद्धा तुमच्या दाराशी लावू शकता. अंगणात, खिडकीत खूप सुंदर बघा अनुभव येतील तुम्हाला. जी काही तुमच्या घरामध्ये अडचणी असतील, नकारात्मकता असेल निघून जाईल. आधीची तुळस असेल आणि अजून एखादं तुळशीचं रोप लावायचं असेल लावू शकता. आता तुळशीचं रोप लावताना त्यामध्ये तुम्हाला चमचाभर उद्या दूध टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाका. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून छान अशी तुळशीची पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहायचा आहे. तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावा. सकाळी सुद्धा लावायचा आहे आणि संध्याकाळी सुद्धा लावायचा आहे. चिमूटभर हळद तुळशीला अर्पण करताना तुम्हाला देवांचा मंत्र जपायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा देवांना सांगायची आहे तुम्हाला आणि मग तुळशीमध्ये चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. जे काही शारीरिक मानसिक व्याधी असतील तुम्हाला मुक्तता मिळेल, मनशांती मिळेल तुम्हाला, असं या व्रताची प्रचिती आहे. म्हणून सर्वांनी जया एकादशीचा उपवास नाही जमत ना, या सेवा तर आपण साध्या सोप्या सेवा तर करू शकतो. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती सर्वांच्याच घरात असते. बाळकृष्णाच्या मूर्तीवर छान असा पंचामृताने किंवा गाईचं दूध येत असेल तर दुधाने अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने किंवा दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने. पिवळं आसन असेल तुमच्याकडं, पिवळा कपडा देवघरात पिवळा कपडा अंथरायचा आहे. नसेल लाल अंथरा, जो असेल स्वच्छ धुवून घ्या आणि छान असं देवांना तांदळाच्या राशीवर किंवा छान असं तुळशीचं आसन करा आणि तुळस अर्पण करायची आहे देवांना. छान अष्टगंधाचा तिलक करायचा आहे. पिवळी फुलं असतील झेंडूची आवर्जून देवांना बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा विठू माऊली रुक्मिणी मातेची मूर्ती असेल छान अशी पिवळी फुलं अर्पण करा. चंदनाचं पिवळं चंदन असेल तर पिवळा चंदनाचा किंवा केशर, चंदनामध्ये थोडंसं केशर सानेवर घसून घेतलं, त्याचा तिलक केला देवांना आणि उरलेला तिलक असेल तर मुलांना लावा थोडासा तिलक, स्वतः कपाळी लावा पुरुष दादांनी. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल. जेव्हा पण अशा शुभ तिथी येतात ना, देवांना थोडंसं चंदनामध्ये केशर मिश्रित केशर भिजवून घ्यावी एक दोन धागे आणि सानेवर नीट घसून देवांना आधी तिलक करावा आणि उरलेला तिलक असेल तो मुलांना लावावा देवांचं नामस्मरण करून आणि स्वतःसुद्धा कपाळी लावावं. बघा सोन्याचे दिवस येतात म्हणून असा तिलक देवांना लावायचा आहे. उद्या केळाचा नैवेद्य, केळीचा नैवेद्य देवांना आवर्जून दाखवा. गुळ गुळाचा नैवेद्य, पिवळा धमक गुळाचा नैवेद्य दाखवा, पिवळी मिठाई, अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. नाही जमलं काही तर मग केळाचा जरी नैवेद्य दाखवलं आणि केळाचं नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून सर्वांना वाटला, लहान लेकरं असतील, एखाद्या मंदिरात तुम्हाला केळी दान करायची असेल, पिवळी मिठाई दान करायची असेल, नैवेद्य दाखवायचा असेल देवांना जरूर दाखवा. गोरगरिबांमध्ये केळी दान करता आली तुम्हाला किंवा पिवळी मिठाई दान करता आली, पिवळे वस्त्र दान करता आले तुम्हाला तर आवर्जून करा. खूप सोन्यासारखे अनुभव येतात यामुळे सुद्धा. उद्या तुम्ही स्वतःसुद्धा पिवळ्या रंगाचे कपडे आवर्जून परिधान करा. बघा गुरुवार आलेला आहे आणि जया एकादशी, खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला. मुलं असतील, महिला, महिलांनी साडी, पिवळ्या रंगाची साडी आवर्जून परिधान करा. ड्रेस असेल पिवळ्या रंगाचा असेल, धुतलेला असेल स्वच्छ, असं नाही की कोरच वस्त्र परिधान करावं, स्वच्छ धुतलेलं वस्त्र नेसून देवांची सेवा पूजा करावी. माझे दादा असतील पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून देवांची तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर उद्या जेवढी तुळस असेल तुमच्याकडं, उद्या तुळस तोडू नका. एखादं तुळशीचं रोप लावता आलं तर आवर्जून लावा. आदल्याच दिवशी तुळस तोडून ठेवा किंवा फूल दाद्या दादांकडून तुम्ही विकत आणली तरीही चालेल. देवांना तुळस अर्पण करायची आहे. देवांचा मंत्र जपायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जेवढी तुळस असेल तुमच्याकडं तुळशीचा अभिषेक करायचा आहे देवांना. बाळकृष्णाच्या मूर्तीवर छान असा तुळशीचा अभिषेक करा. उद्या विष्णू सहस्त्रनामावली एका वेळा होईना सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही स्वतः पठण करा किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून दिली जर असं मोठ्या स्वरात आपल्या वास्तूला सुद्धा ऐकू द्या. अशा शुभ तिथींना आपल्या देवांची सेवा आपल्या वास्तूला सुद्धा ऐकू द्यावी. वास्तू नेहमी तथास्तू म्हणते. आपल्या वास्तूत तुम्हाला सकारात्मक परिणाम जाणवतील. जी नकारात्मकता असते निघून जाते आणि लक्ष्मी नारायणांची सेवा होते. ज्या घरात नारायणांची सेवा होते ना ते घर सोडून माता लक्ष्मी कधीच उंबरठा सोडून जात नाही.
उद्या जेवढी तुळस अर्पण करता येईल भगवान श्री हरी विष्णूंना, बाळकृष्णांना, विठू माऊलीला तर जरूर आवर्जून अर्पण करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, रुक्मिणी मातेची मूर्ती असेल, कुंकुमार्चन करायचं आहे. बघा गुरुवार आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः अकरा वेळा एकवीस वेळा देवी लक्ष्मीला कुंकुमार्चन करा. लाल रंगाची फुलं असतील तर देवी लक्ष्मीला आवर्जून अर्पण करा. एखादी वेणी अर्पण करता आली तर आवर्जून अर्पण करा. गुरुवार आहे, देवघरात छान असा कलश सुद्धा भरायचा आहे. कलशावर तुम्हाला विड्याची पानं ठेवता आली पाच तर जरूर ठेवा, नसतील आंब्याची पानं असतील पाच तर जरूर ठेवा. आणि चांगला नारळाचा कळस भरायचा आहे तुम्हाला. उद्या देवघरात एक अखंड दिवा, महिलांनो दादांनो, देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. सकाळी पूजा करताना दिवा आपण लावतोच, दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आधीची वात विसर्जनात टाका, नवीन वात बनवायची आहे. जरी आधीची चांगली वात असेल आणि तुम्हाला टाकायची नसेल तरीही चालेल. मग दिव्यात तेल टाका, तिळीचं असेल तिळाचं टाका किंवा तुम्ही जे देवांसाठी दिव्यांसाठी तेल टाकता ते तेल टाकायचं आहे. किंवा तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा लावत असाल तर अखंड प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे आणि एक वेलची टाकायची आहे. वेलची घेताना चांगली चांगली हिरवी वेलची घ्यायची आहे. हिरवी वेलची एक आपल्याला मुख्य देवघरातील दिव्यात टाकायची आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. कळालं असेल माझ्या महिलांना. आर्थिक स्थिती जर मजबूत करून घ्यायची असेल तुमची, घरात लक्ष्मी टिकावी असं जर वाटतं, स्थिर राहावी, बरकत यावी, जो पैसा येतो तो टिकून राहावा, पैशाला पैसा खेचून यावा असं जर वाटत असेल तर महिलांनो उद्या देवघरातील दिव्यात, मुख्य दिव्यात आसन द्या, काहीतरी फुलांची रास करा किंवा तांदळाचा आसन दिव्याला द्यायचा आहे. दिव्यामध्ये एक कापराचा तुकडा टाका, एक हिरवी वेलची चांगली बघून टाकायची आहे. या वस्तू टाकताना लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. तुमच्याविषयी असेल, मुलांविषयी, पतीविषयी, कुटुंबाविषयी तुम्हाला जी इच्छा असेल ना, लक्ष्मी नारायणाला तुमची इच्छा बोलायची. त्या वस्तू आहे त्या तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहे. महिलांनो, तुमच्या मनातील इच्छा बोलून त्या दिव्यात तुम्हाला त्या वस्तू टाकून द्यायच्या आहे. दिवा विझणार नाही काळजी घ्या आणि विझलाच तर पुन्हा लावून द्या. त्याचबरोबर एक दिवा तुम्हाला महिलांनो पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा लावायचा आहे. महिलांना नाही सेवा करता आली, माझे दादा असतील, मुलं येत असतील, लहान मुलं असतील तुमच्याबरोबर येत आहे तर मुलांना आवर्जून घेऊन जा आणि पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. थोडं पाणी अर्पण करता आलं तर पाणी अर्पण करा. चमचाभर दूध टाका पाण्यात, चिमूटभर साखर टाका आणि पिंपळाला पाणी अर्पण करायचं आहे. पिंपळ वृक्ष लांब आहे, तुम्हाला नाही पाणी वगैरे नेता येत किमान एक मातीची पंती दुहेरी वाट टाका किंवा फुल वाट टाका, तुपाचा लावा, तेलाचा लावा, नियम नाही, पण पिंपळाखाली उद्या एक दिवा आवर्जून लावायचा आहे. मुलं येत असतील तर मुलांच्या हातून लावून घेतला तरीही चालेल. एक गुळाचा खडासुद्धा बरोबर घेऊन जा. एखाद्या कागदावर किंवा तिथं पडलेलं पान असेल त्या पानावर जरी तुम्ही लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपा आणि गुळाचा खडा तिथं ठेवून द्यायचा आहे. जसा जसा तो गुळाचा खडा खातील किडे मुंगे तसं तसं तुमच्या जीवनातील ज्या अडचणी असतील, कितीही कठीण अडचणी असू द्या, त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळायला लागेल. बाहेरची बाधा असेल नष्ट होईल, कुणी शत्रू असेल नष्ट होईल, आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर आर्थिक स्थिती मजबूत होईल, तुम्हाला आर्थिक संकट असतील तर ते संकटसुद्धा नष्ट होईल आणि लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर कृपा होईल. मुलांची शिक्षण असो, नोकरी असो, भरभरून प्रगती व्हायला लागेल. म्हणून असा एक दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळाला लांबून नमस्कार करा, उद्या नाही स्पर्श केला तुम्ही तरीही चालेल. लांबून लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपा आणि पिंपळाखाली एक दिवा आवर्जून लावायचा आहे. एक गुळाचा खडासुद्धा नक्की ठेवून या. महिलांनी सेवा करा, दादांनी सेवा करा, मुलांनी सेवा करा. ज्यांच्या लग्न कार्यात अडचणी येत आहे ना त्यांनी काय करायचं, आई वडिलांनी जरी ही सेवा केली, ही उपाय केला हा तरीही चालेल. थोड्याशा अख्ख्या अक्षता घ्यायच्या आहे, देवांना अर्पण करतो त्यातल्याच थोड्याशा अक्षता उजव्या हातात घ्या, त्यावर थोडीशी हळद टाका, थोड्याशा कोरड्याच हळदीने त्या अक्षता पिवळसर करून घ्यायच्या आहे, उजव्या हातात घ्यायच्या. तुमच्या मुलांविषयी ज्या अडीअडचणी असतील, ज्या समस्या असतील, तुम्हाला ज्या इच्छा आहे मुलांविषयी की माझ्या मुलाचं योग्य ठिकाणी योग्य वधूशी किंवा योग्य वराशी लग्न होऊन जाऊ दे, शुभ कार्य होऊ दे, माझ्या घरात सुखाने नांदू दे, घर गोकुळ होऊ दे तुमचं, अशी माग म्हणजे इच्छा बोलून त्या अक्षता तुम्हाला लक्ष्मी नारायणांच्या चरणी अर्पण करायच्या आहे. तुमच्या घरात जर विठू माऊलीची, रुक्मिणी मातेची मूर्ती असेल तिथं चरणाशी अर्पण केल्या तरीही चालेल, किंवा बाळकृष्णाची मूर्ती तर सर्वांकडेच असते, बाळकृष्णांच्या चरणी त्या अक्षता तुमची इच्छा बोलून त्या अर्पण करायच्या आहे. नाही सव्वा महिन्याच्या आत लग्न जुळलं तर मला बोला. कितीही म्हणजे कुंडलीत वगैरे काही अडीअडचणी असतील, काही वेळा स्थळं येतात, काही ना काही कारणास्तव ते स्थळ आपल्याला नाकारावं लागतं किंवा ते लोक नाकारतात. मग अशा वेळी हा उपाय जया एकादशीला जरूर करा. काहीही करायचं नाही आहे, थोड्याशा अक्षता घ्या, त्याला चिमूटभर हळद कोरडीच लावून घ्यायची आहे. इच्छा बोलून त्या अक्षता लक्ष्मी नारायणांच्या चरणी अर्पण करायच्या आहे. सोन्यासारखा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
गाय दिसली उद्या तर गाईला ताजी चपाती घ्या, तूप गूळ लावा, स्वतःच्या हाताने खाऊ घालायचे आहे. या गोमातेच्या सेवेने सुद्धा आपल्याला इच्छा प्राप्ती होईल. जे काही अडीअडचणी आहे त्यातून नक्कीच मार्ग मिळतील आणि सोन्यासारखं आयुष्य घडणार आहे. म्हणून गोमातेची सुद्धा सेवा करायची आहे. हिरवा चारा खाऊ घालता आला तुम्हाला गोमातेला तर जरूर खाऊ घाला. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.